माझं नाव संजय बापूसो हनुमंत, राहणार हेरले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. जे सभासदांना जर सभासद रक्कम ज्यांनी वाढवली, त्या कुठल्याही परिस्थितीत सभासदांना त्याने कळलेलं नाही. मनमानी कारभार यांचा चाललाय. सहा एकर नारळाची बाग आहे, कुठल्याही सभासदाला एक नारळ माहित नाही किंवा ऊसाच्या टोळ्या सुद्धा व्यवस्थित पुरवत नाहीत. अर्धा एकर एकर दहा गुंठ यांच्या शेतकऱ्यांचं फार हाल चालल्यात. अशीच जर अवस्था राहील तर शेतकऱ्यांची आत्महत्या करायची वेळ येणार तर राहील काय, तुम्ही सांगा मला. एकंदरीत का- साखर कारखाने हे शेतकऱ्यांचा, सभासदांचा गळा घोटण्याचं काम करत आहेत, हे मी जाहीरपणे सांगू शकतो. टोळ्या उपलब्ध नाहीत. दहा गुंठ ऊस घालवायला आम्हाला चार चार पाच पाच हजार रुपये द्यायला लागतात. हे कशासाठी? यांच्याकडे टोळ्या नाहीत. पूर्वीपासून टोळ्या होत्या, आता काय झालं? पैसे काय जे मार साधन झाले कबाड्यांचं, कंत्राटदारांचं. यात सभासद भरडला जातोय. दहा पंधरा गुंठवाला, अर्धा एकरवाला, वीस पंचवीस एकरवाला इथे येत नाही सभेला आणि भाषण भांडत नाही, कारण त्यांना काय फरक पडत नाही. आंदोलन आम्ही करतो, श्रेय घेतात त्यांनी. याचा काहीतरी विचार व्हावा आणि ताबडतोब योग्य तो निर्णय आम्हाला मिळावा.